निधी तुम्ही काय करणार होता त्याच्याकडे?
पहिलं प्रथमतः माझ्या बँक स्टेटमेंट जे आहे, माझं जे बँक अकाउंट आहे ज्या QR कोडचं, त्याच्यावर निधी आलेलाच नाही आहे. आणि जरी काही निधी आलेला असता तरी ते आम्ही त्याचं अन्नदानासाठी आम्ही उपयोग करणार होतो, पण तो कार्यक्रम आम्ही पूर्णपणे कॅन्सल केलेला आहे. की आम्हाला वाटलं की ह्या बॅनरमुळं असंच काहीतरी घडून येऊ शकतं, याचा कुठेतरी या छोट्या गोष्टीचं मोठं भांडवल बनवून समाजामध्ये वेगळ्या मार्गाने प्रदर्शित केलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे ते आम्ही कार्यक्रम कॅन्सल केलेला आहे ह्यावेळेसचा.
मात्र संदीप कधी हातात बियर धरायची, रात्रीला मद्यपान करायचं, त्याचा व्हिडिओ करायचा, दहशत पसरवायची, सुरेश धसांना शिवीगाळ करायची, जितेंद्र आव्हाडांना शिवीगाळ करायची, हे दहशत माजवण्याचा प्रकार नाही असं वाटत नाही?
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये माझ्या हातामध्ये कुठलीही बिअरची बॉटल नाही आहे आणि त्या व्हिडिओबद्दल बी तो कथित व्हिडिओ आहे, त्याच्यात बी मी आतापर्यंत जे सत्य आहे मी त्याच्यावर समोर आता हे सगळं खोटं होतं, मी येऊन इथं तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मात्र जितेंद्र आव्हाडांना जी शिवीगाळ केली, सुरेश धसांना केली,
ते व्हिडिओ ते सुरेश धस, बाळा बांगर,
नाही, तो कथित व्हिडिओ होतो तो, त्याबद्दल मी काय बोलू नाही शकत आहे.
नाही नाही, वारंवार तुमचंच नाव अशा या प्रकरणात का समोर येतंय? तुम्हाला का टार्गेट
वारंवार माझं नाव समोर येण्याचं कारण आम्ही एक निष्ठावंत आहेत. आम्ही आमच्या नेत्यासोबत, आम्ही ज्यांना आमचं आदर्श मानतो आम्ही त्यांच्यासोबत निष्ठावंत आहेत. मग आम्हाला कुठंतरी गुंतवण्यासाठी बाबा ते आता आमच्यात नाही, त्याच्यामुळे आम्हाला बी त्यांच्यासोबत आमचं नाव जोडून आम्हाला कुठंतरी खोटे गुन्हे, आम्हाला ट्रोल करणं, आमची बदनामी करणं, यासाठी हे चालवलं आहे असं मला तर वाटतं. स्वयंघोषित समाजसेविका, कायदे पंडित अशी त्यांची ओळख निर्माण करून घेतली त्यांनी पण स्वतः. त्यांना पण मला एक सांगायचं आहे, कोणीतरी कोणतं तरी प्रकरण तुमच्यापर्यंत पाठवत असेल ताई, तर तुम्ही काय करा, त्या प्रकरणाची शहानिशा करा. आपल्या एका वक्तव्यामुळे कुणाच्या तरी एखाद्या गोरगरिबाच्या कुटुंबातील एखादा सर्वसामान्य मुलगा असेल, व्यक्ती असेल, कुणाचं तरी नाव खराब होतं, याचं तुम्ही दक्षता घेतली पाहिजे. आलं हाताला की घेऊन पळलं की बोललं मीडियासमोर, माध्यमासमोर, तुम्हाला खूप काहीतरी वाटतंय, तुम्ही आहेत कोण मला हे कळत नाही. तुमचं ना कुठं काय, फक्त आपलं काहीतरी बोलायचं, काहीतरी भेटलं की काहीतरी बोलायचं, त्याच्यावर खेद व्यक्त करायचा, हे करायचं, हे चुकीचं आहे, थांबलं पाहिजे.
संदीप तांदळे कोण आहे?
संदीप तांदळे हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, गोरगरीब कुटुंबातला एक मुलगा आहे. माझी कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही. सगळे जे काय असेल ते मी माझ्या मित्रांमुळे, माझ्या सहकाऱ्यांमुळे मी समाजात काम करतोय. माझा एवढाच परिचय आहे.
संदीप तांदळेंचे अवैध धंदे आहेत म्हणून असा आरोप होतो.
माझा कुठलाही सिंगल अजून कुठला धंदा नाही आहे, माझा कुठला अवैध काम नाही आहे, माझा कुठला बिझनेस नाही आहे. मी एक शेती करून माझी उपजीविका भागवणारा मी एक सर्वसाधारण माणूस.
तुमच्यावर अनेक.
कारण आहे?
बाळा बांगर आणि मी आम्ही एका तालुक्यातले आहेत. बाळा बांगर हा खूप मोठ्या घराण्यातला, तो स्वतःला कोविड योद्धा म्हणून समजतो, स्वतः स्वयंघोषित कोविड योद्धा आहे. कोविड चालू असताना प्रत्येक माणसाने, ह्या समाजात वागणाऱ्या प्रत्येक माणसाने आपापल्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे. पण त्यांनी काय केलेलं आहे, स्वतःचे फोटो व्हिडिओ व्हायरल करून स्वतःला एक कोविड योद्धा म्हणून त्याची स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. आणि तो जो समाजवादी असल्याचा जे ढोंग आणतोय बाळा बांगर, त्याला मला एकच सांगणं आहे की बाबा तू स्वतःच्या तोंडाने बोलतोय, तू सामाजिक, प्रत्येक माणूस समाजासाठी कार्य करतोय, पण दिखावा करणारे खूप तुझ्यासारखे तू खूप छोटे कमी लोक आहेत.
बरोबर.
तर तू स्वतः एका मर्डरमधला गुन्हेगार आहे, त्यातून तुझी जामीन झालेली आहे, तुम्ही ते सेटलमेंट करून मिटवलं, ते सगळं माहिती आहे. तुमची जे संस्था आहेत त्या संस्थेवर तुम्ही पैसे घेऊन लोक जमा करताय, भरती करताय, याचे सकट पण यांचा पुढे येऊन यांना कोणी बोलत नाही, कारण की बाबा त्यांच्या नोकरीचा प्रश्न असतोय, काहीतरी विषय आहेत, यांची दहशत आहे, यांचा विषय हे खूप मोठे करतात, त्यांच्यामुळे यांच्या विरुद्ध कोणी बोलत नाही आहे. आणि
मात्र वाल्मिक कराड हे तुम्हा सगळ्या मंडळींना गुंड म्हणले त्यांनी, गुंडांना घेऊन सगळं काम करतात असा बाळा बांगरचा आरोप आहे.
हां हां आता बाळा बांगरचे फोटो, बाळा बांगरचे आणि अण्णांचे संबंध कितपर्यंत होते या पूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे, वैयक्तिक त्याला पण माहिती आहे. पैशाचं देवाणघेवाण असेल, कुठंतरी यांचे मतभेद झाले, त्याच्यानंतर हे दोघंजण वायले झाले. बाळा बांगर अण्णांच्याच मार्गदर्शनाखाली काम करत होता आणि समस्त जिल्ह्याने. आता पहिलं कसं होतं की अण्णा साधा भोळा माणूस होता, त्यांनी कधी सोशल मीडिया केलं नाही, कुठं काय दाखवायचा प्रयत्न केलेला नव्हता आत्तापर्यंत की त्यांनी ते कोणत्या मार्गाने समाजकार्य करतात, गरीब किती गोरगरीब कुटुंबियांचं त्यांनी चांगलं केलेलं आहे. तिथं परळीच्या त्या ऑफिसला येणारा प्रत्येक गरजूवंतांचा अण्णाने मदत केलेली, प्रत्येक अडचणी कुणी कोणत्याही अडचणी घेऊन येत होतं. पण हे समाजकार्य करणाऱ्या अण्णांची प्रतिमा फक्त जातीमुळं, जातीयवादामुळं आणि कुठंतरी त्याला रक्ताचं राजकारण बनवून अण्णांच्या विषयी हा प्रकार घडून आणलेला आहे. त्याला मी नाही आहे, तिथं पण माझं नाव जोडलं गेलेलं आहे. आम्ही असं काही कृत्य करत नाहीत की ज्याच्यामुळं डबल कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण होईल. एखादा आपण चांगल्या भावनेतून करायला गेलेली कोणती बी गोष्ट असेल, सध्या आता विषय असा चालू आहे की माध्यमांपुढं काही जे आहेत लोक, आता ते माहीत नाही कोण आहेत, कोण चालवतंय, काही फेसबुक पेज असतील, काय असतील, चांगल्या भावनेतून करायला गेलेल्या प्रयत्नाला पण त्याला वेगळं वळण दिलं जातं आहे. त्याच्यामुळे आणि तो फोटो आणि बॅनर धरणारा मी नाही आहे, ते कोण असतील तर त्यांना माझ्या असं कानावर आलं की त्यांना पोलीस स्टेशनला बोलून नोटीस वगैरे दिलेल्या आहेत.
तुमचा ओरिजिनल बॅनर नेमका कुठला आहे?
माझा ओरिजिनल बॅनर
मोबाईल यांच्याकडे.
मोबाईल ते आम्ही बनवला, आम्ही 2-3 जणांसोबत डिस्कशन केलं. त्याच्यानंतर आम्हाला जे काही अभ्यासू लोक आहेत की बाबा जे समाजात वावरतात, तर आम्ही एवढे त्याचा विचार केला नाही, आमची काय निर्मळ भावना आहे, आम्ही एवढ्या मोठ्या लेवलला काम करत नाहीत. तर हा माझा ओरिजिनल बॅनर होता.
थोडं खाली जरा. हां हां.
हां हां हे बॅनर आम्ही पाहिला, 2-3 जणांना दाखवला, नंतर हा कार्यक्रम आम्ही कॅन्सल केला. नावावर आम्ही काय पैसे वगैरे जमा केलेले नाहीत.
कुठं बनवला होता बॅनर?
बॅनर तर माझा एक मित्र आहे, छोटा मुलगा आहे आपला गेवराईचा, त्याला पण सगळं त्याचं पण त्या जे एडिटेड बॅनर आहे त्याचा नंबर त्यात तसाच ठेवला. छोटा मुलगा आहे तो, आपलं थोड्याफार एडिटिंगचं काम करून 2 रुपये मिळवतो, त्याला पण 50-60 फोन गेले, त्याला शिव्या द्यायला लागले, त्याची पण बदनामी करायला लागले. म्हणजे इतक्या
पण हे बॅनर व्हायरल झाला कुठून? म्हणजे तुम्ही तर कोणाला दिला नाही, मग हे बॅनर बनविला आणि कुठून व्हायरल झाला?
नाही नाही नाही, हे व्हायरल बॅनर कुणीतरी आता जवळचेच असतात ना, आता कुणाचं येतं की व्हायरल म्हणजे याला व्हॉट्सअपला टाकलं, त्याला टाकलं की बाबा हे बघा हे असं नाही असं आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मग तसंच कुणीतरी आपले आता हितचिंतक कमी नाही आहेत ना समाजामध्ये, त्यांना हा QR code माझाच आहे, त्याच्याबद्दल काय शंका नाही.
त्याच्यावरचा QR code तुमचाच आहे.
किती पैसे आले त्या बॅनरवरती? काही अकाउंट डिटेल्स वगैरे दाखवणार आहेत माध्यमांना?
हा माध्यमांना देऊ ना, त्याचं स्टेटमेंट देतो मी फोनपेचं, पैसे वगैरे काय आलेले नाहीत, जे कोणी आहे माझे वैयक्तिक व्यवहार आहेत, मी तेच अकाउंट यूज करतो रेग्युलर जीवनासाठी.
खून करायला लावायची आणि हे सगळं तुम्ही निस्तारत होते असा आरोप केला त्यांनी बांगरने,
सगळं बनावट आहे, सगळं त्याचे प्रूफ द्या म्हणावं. आता बाळा बांगरांनी गेल्या वेळेस बाईट दिली जेव्हा मी कुठेतरी 7-8-9 महिने बाहेर होतो आणि ते जे प्रकरण त्यांनी उचललं 23 महिने ते प्रकरण आधी झालेलं, आता 3 वर्ष होत आले.
महादेव मुंडे.
हां, महादेव मुंडेंचं प्रकरण 3 वर्ष आता होत आले त्या प्रकरणाला. मग त्या टायमालाच तू का नाही बोलला? तुझ्याकडे पुरावे होते तर तू जायचं SP साहेबांकडे. इकडे असं संघटन करून, टोळी करून किंवा लोक जमून तुम्ही लोकांमध्ये काय चर्चा करण्याची गरज आहे? तुमच्याकडे ठोस पुरावे तर तुम्ही डायरेक्ट द्या ना. SP कार्यालय, न्यायालयात जा. हे आपल्याला ह्या गोष्टी मांडायच्यासाठी आपल्याला प्रत्येक जागेवर दिलेल्या आहेत ना सगळ्या गोष्टी.
नाही, बाळा बांगर का आता बोलतोय, का आरोप करतोय? मग आरोप खोटारडे म्हणतात ते.
आता त्याचे कारण त्यालाच माहिती आहे. आता इतकं खोलवर तर अभ्यास आपल्याला नाही आहे. अध्यक्षांना माझी एवढीच नम्रतेची विनंती आहे, याच्यामध्ये मीडिया ट्रायल असेल किंवा सोशल मीडिया असेल, याच्यामध्ये माझ्यासारख्या गरीब कुटुंबातल्या मुलाची बदनामी होऊ नये. असं कुणीतरी येऊन काही बी बोलल, आम्हाला गुंड म्हणून प्रदर्शित करेल, माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा चुकीचा व्हायला लागला आहे, तर ते तुम्ही थांबवा आणि जे ज्यांनी कुणी हे केलं आहे त्यांच्यावर कडक कारवाई करा, एवढंच माझं विनंती असेल.
ओके.
अध्यक्षांना माझी एवढीच नम्रतेची विनंती आहे, याच्यामध्ये मीडिया ट्रायल असेल किंवा सोशल मीडिया असेल, याच्यामध्ये माझ्यासारख्या गरीब कुटुंबातल्या मुलाची बदनामी होऊ नये. असं कुणीतरी येऊन काही बी बोलल, आम्हाला गुंड म्हणून प्रदर्शित करेल, माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा चुकीचा व्हायला लागला आहे, तर ते तुम्ही थांबवा आणि जे ज्यांनी कुणी हे केलं आहे त्यांच्यावर कडक कारवाई करा, एवढंच माझं विनंती असेल.
ओके.
काय काय करणार आहे?
आता पुढं मी हा एक अर्ज केलेला आहे. हा अर्ज मी SP साहेबांकडे आणि जे बीडचं आपलं सायबर डिपार्टमेंट आहे त्यांना देणार आहे. आणि दुसरं माननीय कोर्टामध्ये माझा जो यांनी जी माझी गुंड म्हणून जी प्रवृत्ती समाजामध्ये यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी एक मानहानीचा दावा यांच्याबद्दल मी करणार आहे.
कुठल्या कोर्टात जाणार?
बीडच्या.
यावं अशी मागणी विजयसिंह बाळा बांगर SPना करणार आहेत.
माझ्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांनी सांगितले खंडणी, खून, खुनाचा प्रयत्न असे जे गुन्हे जे माझ्यावर त्यांनी असं सांगितले. असा जर कुठला जर एखादा FIR किंवा एखादी साधी NC ज्याला आपण नॉर्मल केस म्हणतो, अशी जर बीड जिल्ह्यातल्या कुठल्या बी पोलीस स्टेशनला असू द्या, अशी दाखवून द्यावा, मी जे होईल ते शिक्षेला मी तयार आहे.
नाही, आरोप का करतात?
आरोप काय करतात खोट्या गुन्ह्यात कुठेतरी आपलं बदनाम करायचं साहेब. फक्त एक बाबा सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरग इथं येतं आहे, बीडसारख्या ठिकाणी येतं आहे, जिल्ह्यामध्ये येतं आहे, त्याचं वर्चस्व प्रस्थापित करतं आहे, राजकारण करताना समाजकारण करताना याचं नाव मोठं व्हायला लागलं आहे. त्याच्यामागं मला तर वाटतं एवढाच हेतू असावा सध्या तरी. त्याच्यामध्ये कुठं त्याच्यात कुठं आता SIT नेमली, CID नेमली, कुठं काय आलं त्याच्यामध्ये बी बिनबोबाटी नाव कमवण्याचा प्रयत्न केला सर्वांनी.
मात्र.
स्वतः.
ते स्वतः ते जिम्मेदारी दिली कवर हे करणं.
हम्म. मात्र मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याच्याकडे कसं पाहता येईल संदीप?
स्वतः ते.
धनंजय देशमुख जे त्यांचे बंधू आहेत, त्यांनी जे माझ्यावर रितसर पोलीस कंप्लेंट केली, त्यांना पण माझी एक विनंती की तुम्ही त्या सगळ्या प्रकरणाची शहानिशा करत जा, एडिटिंगचा विषय बघत जा. आता प्रत्येकाला साधं 5वी 6वीच्या वर्गातल्या मुलाला जरी ते दाखवलं बॅनर तर ते 100% आम्हाला काय एवढं काय पिसळलेलं कुत्रं चावलेलं नाही की आम्ही तशा प्रकारे बॅनर बनवून आम्ही काय पैसे जमा करणार नाही का. आणि संतोष देशमुखांच्याबद्दल जे झालं ते वाईटच आहे, निंदनीय. आम्ही त्याचं कधी आत्तापर्यंत समर्थन केलेलं नाही आहे. त्यांच्या दुःखामध्ये पूर्णपणे आम्ही सहभागी आहेत. आणि जे सोशल मीडियावर ट्रोल होतात, संतोष देशमुखांचा असा विषय झाला किंवा इकडे एवढे जिल्ह्यामध्ये 12 खून झाले, 13 खून झाले, त्यांच्याबद्दल कोणी बोललेलं नाही. ह्याबद्दल मी वैयक्तिक लेवलला अजून कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही. आपला तो विषयच नाही आहे. आपण एक सामाजिक काम करतो, त्या एवढ्या मोठ्या विषयामध्ये आपण हात घालू शकत नाही, तर आपण काय बोललेलो पण नाही.
मात्र दुसरीकडे बघितलं.
टक्के आता आपल्याशी बोलणं झाल्याच्या नंतर मी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे जाऊन ह्या बॅनरविरुद्ध पण तक्रार देणार आहे आणि आबरू नुकसानाचा पण दावा यांच्यावर मी करणार आहे.
पण ज्या सरपंच देशमुख हत्या प्रकरणामुळे Maharashtra त खळबळ उडाली होती, त्याच आरोपीचं तुम्ही समर्थन करताय ना याच्यातून?
सुरुवातीला आरोपी आणि गुन्हेगार ह्या दोन गोष्टी आहेत. ज्यावेळी माननीय न्यायालय त्यांना गुन्हेगार म्हणून घोषित करेल त्या टायमाला आम्ही आमची भूमिका 100% बदलणार आहोत. जोपर्यंत त्यांच्यावर तो जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, पहिल्यापासून आम्ही हेच म्हणत आलो आहे, आता पण तेच म्हणतोय. हेच होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करून हे त्यांना अडकवण्यात आलेलं आहे. हे पण सर्वांना वस्तू ती सगळ्यांना पूर्ण बीड जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं समर्थन करण्यात आम्ही काय चुकीचे असं आम्हाला काय वाटत नाही.
मग कोण अडकवण्याचा प्रयत्न करताय याच्यामध्ये?
आता हे सामाजिक जे दोन समाजामध्ये आता सध्या बीड जिल्ह्यामध्ये मी आतापर्यंत कोणत्या समाजावर बोललेलो नाही, कुठं कोणती एखादी पोस्ट सोशल मीडियाला व्हायरल केली नाही, पण आज माझ्यावर वेळ आली तर मी बोलतो. मराठा समाजाविषयी आत्तापर्यंत मी माझ्या वैयक्तिक मीडिया अकाउंटहून असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, कधी सामाजिक तेढ निर्माण होईल असे कोणती पोस्ट केलेली नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाला माझा विरोध नाही. बीड जिल्हा सोडला तर पूर्ण Maharashtra भर माझा मित्र परिवार आहे. प्रत्येकासोबत त्यात प्रत्येक जातीचे लोक आहेत. 70% मराठा समाजाचे माझे मित्र आहेत, सहकारी आहेत. माझं आत्तापर्यंत कोणासोबत काहीच नाही. आमचे जे मित्रसंबंध आहेत मी ते सातत्याने जपत आलेलो आहे आणि त्याच्यामुळे हे फक्त याला जातीय वळण, मराठा वंजारी हा जो समतोल आपल्या जिल्ह्यामध्ये केलेला कित्येक महिन्यापासून बिघडलेला, हेच त्यालाच अजून काहीतरी मोठं करण्याचं हे षडयंत्र चाललेलं आहे.
जो
तर हा होता की जो संत भगवान बाबांचा दसरा मेळावा आहे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जे चालवलेलं आहे, तो दसरा मेळाव्याची परंपरा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही अन्नदानाचं आयोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी केलेलं होतं. आम्ही त्या दसरा मेळाव्यासाठी आम्ही का कोणता राजकीय नेता किंवा कुठला एखादा ट्रस्ट किंवा कोणतं एखादं काय जी फंडिंग असते ते आम्हाला ते कुठून येत नाही. एक चांगल्या भावनेने आम्ही कुठेतरी थोडे जे आपले मित्रमंडळ जे आहे 100, 50, 200 रुपये असे जमा करून आम्ही अन्नदानाचं नियोजन करत असतो येणाऱ्या जिल्हाभरातून Maharashtra तून जे लोक येतात त्यांच्यासाठी. तोच प्रकार यांनी चुकीच्या मार्गाने प्रदर्शित करून ह्या दसरा मेळाव्याला त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न यांनी इथं केलेला आहे.
कोणी केलंय?
आता ज्यांनी माझ्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली त्यांचे नाव घेणं मला एवढं योग्य वाटत नाही, कारण की मी एवढा मोठा नाही आहे, मी एक सामान्य घरातला सामान्य मुलगा आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे नावं घेत नाही. राहिला विषय दुसरे बाळा बांगर यांचं मी नाव घेऊ शकतो. त्यांनी मला गुंड समजलं, माझी गुंड प्रवृत्ती असं दाखवलं, आम्ही अण्णांचं समर्थन करतो, ते आम्ही उघड करतो, त्यात काय आम्हाला काय असं काय वावगं वाटत नाही. तेच थांबवण्यासाठी यांचं हे प्रयत्न चालू आहेत.
मात्र संदीप एक गुंड आहे.
मला एवढं सांगायचं की बीड जिल्हा असेल किंवा Maharashtra राज्य असेल, कुठल्या पोलीस स्टेशनला, कुठल्या पोलीस चौकीला माझ्या विरुद्ध एखादा FIR, माझ्यावर एखादा गुन्हा दाखल असेल तर त्यांचं हे बोलणं साहजिक आहे. पण असंही कुठल्याही प्रकारचं काहीच नसताना माझी नाहक बदनामी बाळा बांगरनी आणि जे काही जातीय कंटक आहेत त्यांनी चालवलेली आहे.